टी ट्वेंटी मुंबई लीगचं तिसरं पर्व आहे आणि मराठी समालोचनामध्ये खऱ्या अर्थाने गेले चार ते पाच दिवस अ, चंद्रकांत पंडित सरांबरोबर अ, मी मराठी कॉमेंट्री करतोय. तसं पाहिलं तर अ, ते जुने दिवस, अ, त्यांचा क्रिकेटचा तो दर्जा, त्याच्यानंतर प्रशिक्षणात अ, केलेली त्यांची ती भरीव कामगिरी, अनेक रणजी टीम्सला एका वेगळ्या लेवलला पोहोचवण्याचं त्यांचं काम आणि त्यातल्या त्या दोन हजार चोवीस मध्ये के के आरला देखील विजेतेपद पटकावून देण्यामध्ये या द्रोणाचार्य चंद्रकांत पंडित यांचा मोलाचा वाटा होता. चंदू सर, मराठी कॉमेंट्री करत असताना त्यातल्या त्यात अ, माझ्यासारखा मुलगा जो टेनिस बॉल क्रिकेटमधून येतो, कॉमेंट्री करतो, वानखेडेवर कॉमेंट्री करतो, कसा अनुभव वाटला?
अरे बा, अनुभव म्हणजे आम्हाला फक्त खेळून अनुभव आहे, पण तुमच्या बरोबर ती कॉमेंट्री करणं आणि तुझ्या बरोबर खास करून आपण प्रत्येक वेळेस आपल्या कॉमेंट्री बॉक्समध्ये बसलो होतो आणि तुझा जो फ्लो आहे, तुझा जो बोलण्याचा एक अ, पद्धत आहे, अमेझिंग मी म्हणतो. कारण काय, खरोखरच शिकण्यासारखं. म्हणजे आम्हाला कधी कधी वाटतं की आम्ही क्रिकेटरला शिकवतो, पण तू आम्हाला शिकवतोयस, हे मला नक्कीच म्हणावंसं वाटतं. आणि त्याच्यामध्ये एक आनंदाची गोष्ट अशी आहे की कॉम्बिनेशन लागते, एक भागीदारी लागते. ती भागीदारी तुझी आणि माझी चांगली होती. मी तुला तसा त्रास दिलाच होता, पण त्यातून तू मला वाचवत होतास प्रत्येक वेळेस. आणि आमची नवीन अं, काय म्हणतात ना, नवीन सुरुवात आहे, त्यामुळे खूपशा काही गोष्टी तुझ्याकडनं शिकता येतात. चांगलं स्पॉन्टेनियस बोलतो, तुझा रिदम चांगला आहे आणि एकदम अं, काय म्हणतात ना, अं, पाहिजे त्या ठिकाणी कोणते शब्द वापरायचे ते मला शिकायला मिळालं तुझ्याकडनं.
खूप खूप धन्यवाद चंदू सर.